तरी कोकणात तुम्ही आणि मस्तपैकी हा अनुभव आवर्जून घ्या, मी असं सांगेन तुम्हाला.
ए, ये, ये, ये लवकर. किती भर.
काढ तिकडे, मी आलो तर. थांब, तिकडून आलो मी. ते काम कर भाऊ, इकडे टाक ना, इकडे हे, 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 हे.
खाली नको जाऊ.
इथे बघ. तो अशा प्रकारे चढणीचा मासा चढत आहे आणि हा कोकणातला एक सुंदर असा आस्वाद आम्ही इथे घेत आहोत. आणि तुम्ही पाहत असाल तर बाजूला बघा केवढं मोठं पाणी वाहत आहे आणि त्याच्यातून हा मासा सुंदररित्या वरती चढत आहे, जो की या मळ्यांमध्ये जातो, जो की आता पावसाची सुरुवात झाली आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघत आहात की किती सुंदर असा नजारा कोकणातला. तुम्ही बाकीच्या चारी साईडला बघत असाल तर लालच लाल मळ्या झालेल्या आहेत आणि सुंदररित्या चढणीच्या माशाचा आज आम्ही पकडण्याचा जो आनंद आहे कोकणातला तो सुंदररित्या घेत आहोत. जर तुम्ही या चॅनलवर बघत असाल सुंदररित्या, तर हा माझा भाऊ आहे, त्याने तो सगळे चढणीचे मासे पकडत आहे. सध्या तरी आम्हाला कमीच मासे गावले आहेत, तरी पण स्टील आम्ही मासे तर पकडणं चालूच आहे आमचं आणि सुंदररित्या आम्ही मासे पकडत आहोत. तो सुंदर असा हा कोकणातला अनुभव. या तुम्ही कधीतरी सगळ्यांनी कोकणात आणि हा अनुभव नक्कीच अनुभवा, हे मला यातून सांगायला तुम्हाला आवडेल. आणि kokan हा किती निसर्गरम्य आहे हे मला तुम्हाला खूप रित्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने सांगायला आवडेल. सो या आमच्या कोकणात आणि कधीतरी हाही आनंद घेऊन बघा की मासे कशा पद्धतीने पकडले जातात. सो हाय गाईस,
आई ढोरा गेला बघ.
चढणीच्या माशांचा आपण आनंद घेत आहोत आता मासे पकडताना.
गेला बघ. हा? चढलाय मासा वर, मध्येच गेला आता पावसाच्या रस्त्यावर. लाईट कशाला लावतो?
अरे घेऊ कशात पण मी बाळू. ए, आई जाऊन दे. बेडूक बेडूक. आबा आबा बाळ्या आबा इथे.
मासे गेले वर.
उडाला इथे बघ.
का?
उडाला उडाला.
मासे गेले वर दणदणीत. हे बघ काय ते आई सोडते.
बघू बघू.
हे काय बाबा, पटकन धरा. खाण्यापुरते तरी धरतो जरा. त्यांना
घे पिशवी घे.
आतमध्ये राहतो नको. धरा. इतक्या चढतात काय ते खाली नको जाऊ.
इथे बघ. तो अशा प्रकारे चढणीचा मासा चढत आहे आणि हा कोकणातला एक सुंदर असा आस्वाद आम्ही इथे घेत आहोत. आणि तुम्ही पाहत असाल तर बाजूला बघा केवढं मोठं पाणी वाहत आहे आणि त्याच्यातून हा मासा सुंदररित्या वरती चढत आहे, जो की या मळ्यांमध्ये जातो, जो की आता पावसाची सुरुवात झाली आहे. आणि अशा प्रकारे तुम्ही बघत आहात की किती सुंदर असा हा नजारा कोकणातला. तुम्ही बाकीच्या चारी साईडला बघत असाल तर लालच लाल मळ्या झालेल्या आहेत आणि सुंदररित्या या चढणीच्या माशाचा आज आम्ही पकडण्याचा जो आनंद आहे कोकणातला तो सुंदररित्या घेत आहोत. जर तुम्ही या चॅनलवर बघत असाल सुंदररित्या, तर हा माझा भाऊ आहे, त्याने तो सगळे चढणीचे मासे पकडत आहे. सध्या तरी आम्हाला कमीच मासे गावले आहेत, तरी पण स्टील आम्ही मासे तर पकडणं चालूच आहे आमचं आणि सुंदररित्या आम्ही मासे पकडत आहोत. तो सुंदर असा हा कोकणातला अनुभव. या तुम्ही कधीतरी सगळ्यांनी कोकणात आणि हा अनुभव नक्कीच अनुभवा, हे मला यातून सांगायला तुम्हाला आवडेल. आणि kokan हा किती निसर्गरम्य आहे हे मला तुम्हाला खूप रित्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने सांगायला आवडेल. सो या आमच्या कोकणात आणि कधीतरी हाही आनंद घेऊन बघा की मासे कशा पद्धतीने पकडले जातात.
सो हाय गाईस,
आई ढोरा गेला बघ,
चढणीच्या माशांचा आपण आनंद घेत आहोत आता मासे पकडताना.
एकदमच गेला बघ. हा,
चढलाय मासा खालीच गेला पावसाच्या रस्त्यावर.
लाईट कशाला लावतो?
अरे घेऊ कशात पण मी बाळू. हे आई जाऊन दे. बेडूक बेडूक. आबा आबा बाळ्या आबा इथे
मासे गेले वर.
उडाला इथे बघ, उडाला उडाला.
का मासे गेले वर दणदणीत. हे बघ काय ते आई ते.
बघू बघू,
हे काय बाबा, पटकन धरा. खाण्यापुरते तरी धरतो जरा त्यांना बघ.
घे पिशवी घे.
आतमध्ये राहतो ते. धरा. कितक्या चढतात काय ते.
सोड.
पाठी हो, पाटात ना मागव. इकडे बाहेर उभा राहा पाटात.
नाही.
तर पाटात नको उभं राहू ते.
साईडला उभा राहा पिशवी त्याला उभा राहा.